नमस्कार प्रेक्षक मंडळी हो, मी विजय फंगाळ. आज आमच्या विठुमाऊली फिल्म क्रिएशनच्या स्टुडिओमध्ये एक असं व्यक्तिमत्व आलेलं आहे की तळागाळाच्या या सगळ्या घटनेमधून जो व्यक्ती स्वतःला चांगल्या पद्धतीने उभारतो, स्वतःच्या कुटुंबाचं एक चांगल्या प्रकारे संस्कार देऊन मुलांना घडवतो, स्वतःच्या पत्नीला सोबत घेऊन आपल्या आयुष्यामध्ये एक चांगलं वैभव उभा करतो आणि अनेक माणसं जोडतो, असं व्यक्तिमत्व एक प्रत्येक विद्यार्थ्याला, प्रत्येक पालकवर्गाला हवा हवासा वाटणारा असा एक शिक्षक म्हणजे आमच्या विठुमाऊली फिल्म क्रिएशनमध्ये आज उपस्थित, आज ज्यांचा वाढदिवस आहे असे आमचे मित्र श्री नंदकिशोर कुडके सर, तुमचं स्वागत करतो.
नमस्कार नमस्कार
आणि कुडके सराबद्दल सांगायचं झालं तर थोडक्यात तुम्हाला त्यांचा परिचय देतो की महाराष्ट्रामध्ये माळी समाजाचा जो वधूवर परिचय मेळावा होतो त्यामध्ये सरांचं मोठं योगदान गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून आहे. आणि त्यांच्या पत्नी सौ सुनीताताई कुडके यांचासुद्धा एक छोटासा व्यवसाय सांभाळून त्यासुद्धा सरांच्या खांद्याला खांदा लावून अगदीच म्हणजे तुम्हाला सांगायचं झालं तर प्रत्येक वर्षी म्हणजे गेल्या पाच ते सहा वर्षापासून मी बघतोय, पण त्याच्या आधी मला माहिती होतीच की प्रत्येक वर्षी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त सामाजिक उपक्रम या कुटुंबाच्या वतीनं कुठल्याही प्रकारचं कोणाकडून आर्थिक गोष्ट न घेता, कुठल्याही प्रकारची अपेक्षा न ठेवता समाजासाठी, आजूबाजूच्या मित्रमंडळीसाठी एक चांगलं योगदान सर करतात, त्याबद्दल मी त्यांचं कौतुक करतो. आणि गेल्या चार पाच महिन्यापूर्वी सरांच्या सोबत येऊन आम्ही महाराष्ट्रातलं पहिलं व्हिडिओ सॉन्ग क्रांतीसूर्य महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या वरती आम्ही एक सात मिनिटाचं गाणं जे बसवलं होतं त्यामध्ये सर मुख्य भूमिकेत होते. आपण सरांना भेटूया. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सर मला अगदीच थोडक्यात तुमच्या बालपणापासून तर तुमच्या जिल्हा परिषद शिक्षकी पेशापर्यंत पोहोचेपर्यंत थोडक्यात आमच्या प्रेक्षक मंडळींना सांगा.
बरं बरं. माझं बालपण म्हणजे माझं मूळ गाव आहे देऊळगाव माळी. माझं बालपण लहानपणापासून तिथेच वाढलो, तिथेच जन्म झाला, तिथेच वाढलो. आणि इयत्ता पहिल्या वर्गापासून तर चौथ्या वर्गापर्यंत जिल्हा परिषद शाळेमध्ये आणि पाचवीपासून दहावीपर्यंत महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय देऊळगाव माळी या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचे शिक्षक आम्हाला मिळाले आणि त्यांनी इतके सुंदर आमच्यावर संस्कार केले की आम्हाला त्या त्यावेळी ज्या त्यांनी ज्या काही गोष्टी आम्हाला शिकवल्या, समजावल्या त्या आजही आमच्या स्मरणात आहे.
अच्छा,
आणि त्यांनी जसं आम्हाला घडवलं त्याच पद्धतीचं काम आज मी शिक्षक झाल्यानंतर आम्ही म्हणजे त्या शिक्षकांनी जे आम्हाला दिलं तेच आम्ही त्या मुला आमच्या मुलांना आज देत आहोत. त्यामुळं त्या शिक्षकांचे आमच्यावर खूप मोठे उपकार आहेत किंवा खूप चांगल्या प्रकारचे संस्कार त्यांनी केले आणि त्यामुळेच आम्ही शिक्षण क्षेत्रामध्ये आज चांगलं कार्य करणं.
आणि मग तुम्ही सर शिक्षक म्हणून जिल्हा परिषदला जॉईन कोणत्या वर्षी झालात?
सत्तावीस मार्च दोन हजार तीनला.
म्हणजे साधारणतः बावीस वर्षाचा काळ तुमचा.
हो, आज जवळपास बावीस वर्ष पूर्ण होऊन गेले मला, आता सध्या तेविसावं वर्ष रनिंगमध्ये आहे.
म्हणजे मला तरी असं वाटतं की सर बावीस वर्षाच्या काळामध्ये जवळजवळ चार ते पाच ठिकाणी तुम्ही.
हो, सुरुवातीला फर्स्ट अपॉइंटमेंट माझी मोहदरी या ठिकाणी झाली.
बरं.
त्या ठिकाणी जवळपास बारा वर्ष मी सेवा दिली आणि त्यानंतर दोन वर्ष डेप्युटेशनला गणपूर या ठिकाणी होतो.
बरं. बरं.
त्यानंतर दीड वर्ष बरटाळा या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेवर होतो. तिथून बदली झाली. नंतर पारडा या पारडा जिल्हा परिषद शाळा पारडा या ठिकाणी सात वर्ष सेवा दिली आणि परत आता एक महिन्यापूर्वी बरटाळा जिल्हा परिषद शाळेला माझी बदली झालेली आहे.
आणि मग मला तुम्ही तुमच्या जे तुम्ही कार्य करता वधूवर परिचय मेळावा माळी समाजासाठी, त्याबद्दल काही सांगा प्रेक्षक मंडळींना, म्हणजे जेणेकरून यांना सुद्धा त्याचा काही फायदा असला तुम्हाला ते कॉन्टॅक्ट करतील.
हो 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 बिलकुल बिलकुल. बघा, आता सगळं जग तंत्रज्ञानावर आधारित झालेलं आहे आणि मी जवळपास सात ते आठ वर्षापासून एक तंत्रस्नेही शिक्षक म्हणून काम करतो माझ्या केंद्रामध्ये आणि पंचायत समितीमध्ये. तर त्यामुळं कॉम्प्युटरची हाताळणी वगैरे हे ते मला सगळ्या गोष्टी जमतात. आणि सहज एक चार पाच वर्षापूर्वी डोक्यामध्ये विचार आला की जे लोकांना वधूवर शोधायला जी अडचण जाते तर ती आपण कशा प्रकारे दूर करू शकतो.
हम्म.
म्हणून मी एक माझा मानस, आमचे मित्र आहेत अमोल रामेश्वर मगर, त्यांच्याकडे व्यक्त केला की आपण असं असं जर केलं, एक गुगल फॉर्म जर बनवला समजा आपण.
हां, माफ करा, अमोल मगर सुद्धा सरांच्या सोबत आहेत. अमोल मगर हे माझे बालमित्र आहेत आणि देऊळगाव माळीचे एक चांगलं प्रस्थ आहे. त्यांची त्यांचा मोठा मुलगा
पैलवान, हो, आयुष मगर,
पैलवान आहे, त्याचं नाव आयुष मगर. अतिशय सुंदर, येणाऱ्या दिवसात तुम्हाला तो काही ना काहीतरी एक चमत्कार मेहकर तालुक्यात घडवून दाखवेल.
हो, राज्यस्तरावर न्या किंवा नॅशनल स्तरावर तो चांगलं नावलौकिक मिळलं.
बरोबर बरोबर.
तर मग एक गुगल फॉर्म बनवला आम्ही त्याचा आणि एक टेस्ट म्हणून आम्ही त्याला टेस्ट केलं तर ते सक्सेस झालं आमचं. आणि तेव्हापासून मग तो गुगल फॉर्म आम्ही स्प्रेड करतो संपूर्ण महाराष्ट्रभर आणि त्या माध्यमातून माझ्याकडे एक्सेलमध्ये सगळा डाटा जमा होतो आणि त्या एक्सेलची मी सेटिंग करून त्याची पी डी एफ बनवतो. जेवढे काही माझ्याकडे डा बायोडाटे उपलब्ध होतात त्यांची जवळपास दरवर्षी तीनशे साडेतीनशे चारशे बायोडाटे आपल्याकडे उपलब्ध होतात आणि त्याची मग एक पी डी एफ बनवून पी डी एफ स्वरूपातली पुस्तका पुस्तिका म्हणजे सॉफ्ट कॉपी आपण जो एक ग्रुप बनवतो
अच्छा. हम्म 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 हम्म. अच्छा.
किंवा इतर जे माळी समाजाचे महाराष्ट्रभर जे काही ग्रुप आहेत त्या ग्रुपवरती आपण ती पी डी एफ पुस्तिका पाठवून देतो व्हॉट्सअपच्या माध्यमातून. आणि त्या माध्यमातून काय होतं की लोकांना वधूवरांचं माहिती मिळते, ठिकाणांची माहिती मिळते आणि ज्यांनी त्यामध्ये नोंदणी केलेली नसेल तरीही त्यांना वधूवरांची माहिती मिळून ते त्यांच्याशी संपर्क साधून त्यांची सोयरीक जुळून येते.
हे चांगलं कार्य सुरू आहे समजा आमचं चार पाच वर्षापासून.
आणि मी अ, सर्वांना सांगू इच्छितो की मी जवळजवळ तीन चार वर्षापासून अ, सरांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहोत आणि दोन तीन त्यांचे अ, क्रांतीज्योती अ, सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं अ, कृषी व लॉन या याच्यामध्ये पण त्यांनी दोन तीन सामाजिक उपक्रम पार पाडले, तिथे मी सुद्धा उपस्थित होतो.
हम्म.
आणि अगदी मागच्याच वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसला ना, नाही पंचवीसला, याच वर्षी ना, दोन हजार तीन जानेवारी दोन हजार पंचवीसला त्यांनी अतिशय चांगला सामाजिक उपक्रम घेतला, ज्याचा आम्ही शूटिंगही केलं होतं आणि झेंडा रोलामध्ये आम्ही ते दाखवलं होतं.
हो, दोन हजार पंचवीस, तीन जानेवारी दोन हजार पंचवीस. हं. हो,
आणि सर मग मला तुम्ही अ, हे पण सांगा की अ, सामाजिक उपक्रमात जसं तुमचं समजा योगदान तर आहेच, मग याच्यापासून मिळालेल्या आनंदाबद्दल तुम्ही काय सांगाल?
बिलकुल बिलकुल. हो, हा, याच्यापासून आम्हाला इन्कम म्हणून आम्ही त्याच्याकडे इन्कम सोर्स म्हणून कधी बघितलं नाही सामाजिक उपक्रमामध्ये.
बरोबर
विशेष म्हणजे आता सावित्रीबाई फुले जयंतीचा कार्यक्रम असो, महात्मा फुले जयंतीचा कार्यक्रम असो, सावित्रीबाई फुले जयंतीचा कार्यक्रम तर अमोल मगर आणि आम्ही हे आम्ही आमच्या स्वतःच्या पैशानं स्वखर्चानं आम्ही करतो.
बरोबर
कोणाकडे एक रुपयाची वर्गणी आम्ही मागत नाही. आणि त्यामध्ये सामाजिक उपक्रम असे करतो की त्याच्यातून आपला काहीतरी सामाजिक संदेश लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, जेणेकरून सामाजिक जागृती सुद्धा झाली पाहिजे आणि सावित्रीबाईंचं कार्य, महात्मा फुलेंचं कार्य लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. हा आमचा एक त्या कार्य करण्यामागे उद्देश असतो. दुसरी एक गोष्ट, जो माळी समाजाचा वधूवर परिचय मेळावा घेतो आपण, त्यामध्ये आम्हाला खर्च लागत नाही, त्याच्यामुळे आम्ही लोकांकडून सुद्धा पैसे घेत नाही. फक्त आमची त्यामध्ये मेहनत असते आणि आम्ही त्याला वेळ देतो आणि ते सत्कार्य आमच्या हातून घडत राहतं.
बरोबर बरोबर बरोबर.
आहे की नाही?
अ, सर आता एक आपण दोन तीन प्रश्न आपले राहिले.
बिलकुल.
अ, ताईंचं योगदान तुमच्या आयुष्यात काय आहे? सुनीता ताईंचं
हा बघा, आता ताईंचं <laughs> म्हणजे म्हणजे माझ्या माझ्या मिसेसचं, हा माझ्या मिसेसचं योगदान, बरोबर, चांगला प्रश्न विचारला सर तुम्ही.
महत्त्वाचा प्रश्न आहे.
माझ्या मिसेसचं योगदान म्हणाल तर म्हणजे त्याची म्हणजे मी हेच करू शकत नाही, मी तुलनाच नाही करू शकत कशासोबत सुद्धा. कारण जेव्हा मला नोकरी नव्हती त्यावेळेस माझं त्यांच्यासोबत लग्न झालं.
माझ्यासारखंच, मला नोकरी होती पण पगार नव्हता.
हां, म्हणजे हो हो आमचं लग्न झालं सत्तावीस मार्च दोन हजार दोन हजारला कंप्लीट, सत्तावीस मार्च दोन हजार, आणि नोकरी लागली मला सत्तावीस मार्च दोन हजार तीनला.
बरोबर,
आहे का?
एक वर्षांबरोबर.
हा, एक वर्षानंतर बरोबर. आमच्या घरची परिस्थिती थोडीशी म्हणजे वेगळी, वेगळ्या गोष्टी होत्या थोड्याशा, त्याच्यामुळं आम्हाला म्हणजे घरामधून वेगळं व्हावं लागलं.
नाजूक.
त्यामध्ये मग माझा लहान भाऊ असेल किंवा माझी बहीण असेल आणि आमची सागा मुलगी त्यावेळेस झालेली होती साक्षी, तर आमच्या सर्वांचं कुटुंब आम्ही त्यावेळेस कोणत्या परिस्थितीमध्ये चालवलं ते आमचं आम्हालाच माहीत, कारण इथं नोकरी नाही, घरी शेती नाही, आहे की नाही.
हम्म, हम्म.
बरेचसे व्यवसाय केले आम्ही आणि प्रत्येक गोष्टीनं गोष्टीमध्ये तिनं मला साथ दिली, आहे की नाही.
नाही, मी असे काही कुटुंब बघितलेले आहेत की आपण काही आता ह्या गोष्टी ज्या आहेत किंवा महिलांनी पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं पाहिजे, किंवा आपण काही गोष्टी म्हणतो की बा माझ्या यशामध्ये अं, माझ्यासोबतची गृहिणी आहे किंवा पत्नी आहे तिचा खारीचा वाटा आहे किंवा मोठा वाटा आहे, सिंहाचा वाटा आहे.
हो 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 बिलकुल. हो
पण अं, तुमच्या जीवनात खरंच तुम्हाला ते भोगावं लागलंय की तुम्हीच ते खरंच?
नाही नाही, हो, बिलकुल. आणि खारीचा सिंहाचा नाही, तिचा सगळा वाटा तिचाच आहे असं म्हणायला काही हरकत नाही.
बिलकुल बिलकुल.
कारण माझा स्वभाव अत्यंत तापट स्वभाव होता. मी इतका काही शांत म्हणजे संयमी माणूस नव्हतो, परंतु तिनं मला घडवलं.
<laughs>
म्हणजे जशी आई मुलाला घडवते तसं तिनं माझ्या पत्नीनं मला घडवलं असं म्हणायला काही हरकत नाही.
बरोबर
नाही तर मी जीवनामध्ये एवढा यशस्वी झालो नसतो कदाचित, आहे का नाही.
बरोबर बरोबर
कारण माझं कोणासोबत भांडण झालं असतं, मी लोकांवर हे झालं असतो आणि एवढं कार्य जे काही घडायचं समजा ते माझ्या हातून घडलंही नसतं. परंतु तिनं मला घडवलं, तिनं समजावून सांगितलं समजा, किंवा तिनं मला मोलाची साथ दिली.
बरोबर.
अगदी म्हणजे शेतामध्ये काम करण्यापासून असो किंवा मी जे काही व्यवसाय टाकले, सुरुवातीला मी म्हणजे प्रेसचा, कपडे प्रेस करण्याचा सुद्धा व्यवसाय केला, हॉटेल चहा चहाची टपरीसुद्धा मी चालवली, त्यानंतर कोल्ड्रिंकचा सुद्धा व्यवसाय मी केला, कपड्या कपड्याचं दुकान म्हणजे रेडीमेड कपड्याचं दुकान आहे त्याचा सुद्धा व्यवसाय मी केला.
अरे बापरे.
तर त्या प्रत्येक व्यवसायामध्ये तिनं मला खंबीर साथ दिली, त्यामुळं मी सगळ्या गोष्टी करू शकलो. आणि आज जे काही माझ्याकडे आहे ते सर्व तिच्या पायगुणामुळेच किंवा ती लक्ष्मीच्या रूपामध्ये झाली माझ्या घरी असं म्हणायला काही हरकत नाही.
आता सर आपण थोडंसं आता लेटेस्टमध्ये येऊ.
बिलकुल <laughs> लेटेस्टमध्ये.
झेंडा रोवल्याबद्दल सांगा, आधी सांगा आणि नंतर काय बदल झाला थोडक्यात सांगा.
हो हो. हा, झेंडा रोवला क्रांतीचा याच्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये आमूलाग्र असा बदल घडला. कारण नाही, अपेक्षित तर नव्हताच, <laughs> अपेक्षित नव्हता किंवा त्या अँगलनं आम्ही कधी म्हणजे आयुष्यामध्ये कधी विचार नाही केला की अशा प्रकारची भूमिका किंवा अशा प्रकारचं यूट्यूबवर एखादं महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या भूमिकेच्या रूपामध्ये आम्ही एखा आम्हाला एखादं गाणं मिळेल, म्हणजे हे स्वप्न तर बघितलंच नाही आम्ही कधी.
तो मला अपेक्षित होता, मला अपेक्षित होता. बरोबर.
स्वप्न पाहण्याचा विषयच नव्हता हा, आहे का नाही. पण असं म्हणजे स्वप्नातही पाहिलं नाही आणि त्या पण तुम्ही ते आम्हाला प्रत्यक्षात आम्हाला अनुभवायला दिलं, त्याच्यामुळं तुमचे हो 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 नाही, योग तर असतोच म्हणा, परंतु सर तुमचं योगदान सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे की तुम्ही आम्हाला आणि तुम्ही आमचं नाव त्याच्यासारख्या भूमिकेसाठी पुढे आणलं.
तो फक्त योग होता. मी तुम्हाला वारंवार सांगतो की हा फक्त योग असतो. नाही, विषय काय झाला होता की ज्यावेळेस आपण पहिलं शूट केलं होतं आपलं, ताईंना कदाचित माहीत नसेल, पहिलं शूट केल्यानंतर आता इव्हन म्हणजे समजा आता आम्हाला एखादा असं चालता बोलता काय सुचलत नाही, आम्ही लगेच त्याच्यावरती म्हणजे काम चालू करतो.
हम्म हम्म हो हो बिलकुल बिलकुल.
डोक्यात माझ्या आलं, म्हटलं एक यांना विचारून बघावं की तुम्ही करू शकता का, कारण आपण त्यामध्ये दोन जोड्या दाखवले होते आणि छोटे शिवराज पण त्यामध्ये बालकलाकार दाखवला होता.
हम्म. हो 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 बरोबर. शिवाय तीन जोड्या आपल्या असतात. हम्म.
आणि मला जसं हवं होतं तशी ते गाण्याची सुरुवात, शेवट, मदत, ते दाम्पत्य, मग तू तुम्ही दाम्पत्य सगळं, तर असं करून ते सगळं झालं.
हो बरोबर.
आणि आनंद याचा वाटतो मला की आज जवळजवळ आपण तीस हजाराच्या आसपास पोहोचलो.
हम्म. हो हो बिलकुल.
सगळ्यात जास्त व्ह्यूज त्या गाण्याला आतापर्यंत आले आणि खूप छान वाटते.
हो आहे बिलकुल. हो
मलाही वाटते, मलाही लोक खूप बोलतात की सर तुम्ही ते गाणं खूप सुंदर केलं, त्याचे बोल शब्द होते, त्याचे बोल चांगले होते आणि संगीत त्याला चांगलं झालं.
हो. आणि जे <laughs> खरोखर खरोखर हो. म्हणजे अजूनही कोणी जर भेटलं समजा असं तर मला त्या झेंडा, आम्हाला दोघांना पण झेंडा रोवला क्रांतीचा या गाण्यामुळे ते जास्त ओळखतात आता.
हां,
म्हणजे बाकीचे कामं तर आम्ही करतोच समजा, परंतु एक काय होतं, एक सपोर्ट मिळाला त्यामध्ये आणखी.
नाही प्रश्नच नाही, नाही नाही चांगलं. भविष्यामध्ये आणखी एखादा आपण प्रोजेक्ट करूया, क्रांतीसूर्य महात्मा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्यावरती, आणि आणखी एखादा विषय आपल्यापर्यंत लोकांच्या
हो हो चालेल चालेल ना, बिलकुल बिलकुल. हम्म.
बिलकुल.
सहकार्यामुळे आणि तुमच्या सहकार्यामुळे येईल.
नक्कीच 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 नक्कीच.
आणि या ठिकाणी आज सरांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण त्यांना बोलवून त्यांचा सत्कार या ठिकाणी आम्ही सर आम्ही केक आता बंद केला आहे, म्हणजे आम्ही केक बंद करून
हो, नाही नाही, एकदम सुंदर. मला खूप आवडलं ही गोष्ट. नाही नाही नाही, हे एक तर उपयोगाची गोष्ट आहे, ते केकपेक्षा खूप सुंदर.
हां पेढा आणून तो त्याला केकचा आकार द्यायचा, म्हणजे ते घरचे सगळे वाया जात नाही आणि ती प्रथा थोडीशी थोडक्यात समजा बंद होते.
हो हो, खूप छान. हो हो हो. नाही नाही, चांगलं आहे, बेस्ट एकदम.
आणि सर या ठिकाणी तुम्ही आलात, तुम्ही तुमचा वेळ आज आम्हाला वाढदिवसाच्या निमित्तानं दिला, त्याबद्दल मी तुमचा विठू माऊली फिल्म क्रिएशनच्या वतीनं आणि आमच्या फंगाळ परिवाराच्या वतीनं आभारी आहे. धन्यवाद.
तुम्ही तुम्ही सुद्धा आमचा वाढदिवस एवढा अविस्मरणीय आमच्या जीवनामध्ये केला, एवढं सेलिब्रेशन छान पद्धतीनं ताईंनी, तुम्ही, सायली, शिवराज सर्वांनी इतकं छान वाटलं सर आम्हाला. म्हणजे जो घरा घर काय म्हणतात घरगुतीपणा असतो समजा, आपला आपलेपणा असतो, आपलेपणा असतो समजा.
नाही सर, एक गोष्ट एक गोष्ट ध्यानात ठेवा, आता गमतीचा भाग म्हणून सांगतोय की ह्या अशा गोष्टी ज्या घडत होत्या ना, म्हणजे काय म्हणतात त्याला, जे आपल्याला आपल्या याच्यात नाही, गोपनीयत नव्हत्या.
हो हो हो. आणि ह्या गोष्टी पैशाने विकत मिळत नाही किंवा श्रीमंतीने विकत मिळत नाही, फक्त स्वभाव किंवा जे आपल्याला बा समजा आवडलाय तर त्याच त्याच्यामुळे, नाही तर तुमच्या श्रीमंतीला तुमच्या गरिबीला काय विषय नसतो.
<laughs> बरोबर. धन्यवाद, आभार.
ओके, धन्यवाद.